shri swami samarth मित्रांनो, जून अखेरीस होणार मोठे बदल. मेष ते मीन जाणून घ्या या महिन्यात काय होणार. ज्योतिषशास्त्रानुसार जून महिन्यात ग्रहांचे मोठे बदल अपेक्षित आहेत. तसेच काही नक्षत्रसुद्धा या महिन्यात जागृत होऊ शकतात. यामुळे त्याचा परिणाम 12ही राशींवर नक्कीच कमी अधिक शुभ अशुभ स्वरूपात प्रभाव दिसून येईल. 14 जूनला मंगळ ग्रह मेष राशीत गोचर करणार आहे. 12 दिवसांनी शुक्र मिथुन राशीत प्रवेश घेणार आहे. 14 जूनला बुध ग्रह मिथुन राशीत गोचर करून स्थिर होतील. 15 जूनला स्वतः ग्रहांचे महाराज सूर्य मिथुन राशीत प्रवेश घेणार आहेत. 30 जूनला शनीच्या बहुप्रतीक्षित वक्री चालीचा आरंभ होईल. तर जूनच्या पहिल्याच आठवड्यात 6 जूनला शनी जयंती होती. थोडक्यात जून महिन्यावर शनी महाराजांचे प्रभुत्व आहे असे म्हणायला हरकत नाही. याशिवाय अन्य ग्रहांच्या गोचरासह तुमच्या राशीवर नेमका काय आणि कसा प्रभाव होऊ शकतो हे आज आपण पाहणार आहोत. 14 जून ते 30 जून rashibhavishya. मेष राश. 14 जूनला आपले राशी स्वामी मंगळ आपल्या राशीत प्रवेश करेल. प्रचंड बळ आणि उत्साह देईल. हर्षलही 14 जूनला वृषभ राशीत प्रवेश करेल. शब्द जपून वापरावेत असा इशारा देणारा हा ग्रह बदल आहे, हे कायम ध्यानात असू द्या. मंगळावर शनीची दृष्टी असल्याने स्वतःवर ताबा ठेवणे शक्य होईल. विद्यार्थी वर्गालाही बाहेरगावी किंवा परदेशी शिक्षणाचे दरवाजे उघडे होतील. संधीचे सोने कराल. नोकरी व्यवसायाला रवी आणि शनीची जोड मिळाल्याने कामकाजात गती येईल. आत्मविश्वास वाढेल. इतरांना योग्य मार्गदर्शन कराल. हवेतील प्रदूषणामुळे फुफ्फुसाचे आरोग्य बिघडेल. वैवाहिक जीवन मात्र सुखकर होईल. वृषभ रास. 14 जूनला मंगळ व्ययस्थानातील मेष राशीत प्रवेश करेल, तर हर्षल मेषेतून वृषभ राशीत प्रवेश करेल. महिन्याचा उत्तरार्ध अधिक उत्कर्षकारक ठरेल. घाई गडबडीत कोणालाही कोणतेही आश्वासन देऊ नका. अनावश्यक खर्च करणे टाळणे अत्यंत गरजेचे आहे. शुक्र बुधाच्या सहकार्याने आर्थिकदृष्ट्या लाभ होण्याच्या शक्यता आहेत. फक्त पुस्तकी ज्ञानापेक्षा सोबत व्यवहार ज्ञान असणे किती गरजेचे आहे याची प्रचिती येईल. विद्यार्थ्यांना नव्या संधी खुणावतील. प्रगती कराल. नोकरी व्यवसायात महत्त्वाचे निर्णय योग्य पद्धतीने घ्याल. विवाह उत्सुक मंडळींना मनपसंत जोडीदार मिळण्यास पूरक ग्रहमान आहे. विवाहित दाम्पत्यांसाठी भविष्यासाठी पैसे साठवणे, गुंतवणे गरजेचे ठरेल. मिथुन रास. 14 जूनला लाभस्थानात मंगळ प्रवेश करेल. चटकन उलगडा न होणाऱ्या प्रसंगांना तोंड द्यावे लागेल, त्यामुळे आत्मविश्वास वाढेल. तसेच 14 जूनला रवी देखील आणि बुधाचा मिथुन राशीत प्रवेश झाल्याने महिन्याचा उत्तरार्ध समाधानकारक असेल. मेहनत घेण्याची आणि युक्तिवाद लढण्याची उमेद वाढेल. विद्यार्थी वर्गाने नव्या शैक्षणिक वर्षात सुरुवातीपासूनच जोर लावणे आवश्यक आहे. नोकरी व्यवसायात कामाचे स्वरूप वा कामाचे ठिकाण बदलण्याचा संभव आहे. थोडीफार तडजोड करण्याची तयारी दाखवल्यास आपल्याच हिताचे ठरेल. तरुणाईमध्ये प्रेमसंबंध बहरतील. स्वतःच्या जबाबदारीवर गुंतवणुकीची जोखीम पत्कराल आणि आरोग्य देखील चांगले राहील. कर्क रास. 14 जूनला मंगळ दशमातील मेष राशीत प्रवेश करेल, तर याच दिवशी हर्षल मेषेतून वृषभेत लाभस्थानात प्रवेश करेल. नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने हा मंगळ विशेष फळ देईल. हिमतीने सभा गाजवाल, उत्तम सादरीकरण कराल, खोचक प्रश्नांना सडेतोड उत्तरे द्याल, मित्रपरिवाराला मदत कराल. विद्यार्थी वर्गाने नव्या शैक्षणिक वर्षात सुरुवातीपासूनच अभ्यासात मन एकाग्र करावे. खेळ, कला यातही प्रावीण्य मिळवाल. विवाहित मंडळींनी अतिरिक्त खर्च प्रयत्नपूर्वक टाळावा. विवाह उत्सुक मुलामुलींना वधूवर संशोधन करत राहावे. मनाजोगता जोडीदार मिळण्यास यश मिळेल. परदेशासंबंधित कामे मार्गी लागतील. परदेशी जाण्याची संधी देखील मिळेल. वायू प्रदूषणामुळे घसा आणि फुफ्फुस यांचे आरोग्य सांभाळावे. सिंह रास. 14 जूनला हर्षल दशमातील वृषभ राशीत प्रवेश करेल आणि मंगळ भाग्यस्थानातील मेष राशीत प्रवेश करेल. तसेच बुध आणि शुक्राच्या साहाय्याने महत्त्वाचे निर्णय घेताना योग्य पद्धतीने विचारविनिमय कराल. विद्यार्थी वर्गाने नव्या शैक्षणिक वर्षात सुरुवातीपासून अभ्यास करणे व त्याच्यामध्ये रस घ्यावा. नवे विषय चटकन आत्मसात कराल. तंत्रज्ञानाचा खूप चांगला उपयोग होईल. नोकरी व्यवसायात गुरुच्या साथीने मोठे प्रश्न आणि समस्या सोडवाल. वरिष्ठाकडून आपल्या कामाची दखल घेतली जाईल. विवाह उत्सुक मंडळींनी प्रयत्न सुरू ठेवावेत. विवाहितांना जोडीदाराच्या समंजसपणाची साक्ष पटेल. गुंतवणूकदारांना भरपूर आर्थिक लाभ होईल. अतिहव्यास टाळावा. नियमित व्यायामाचे तंत्र सांभाळल्यास आरोग्य चांगले राहील. कन्या रास. 14 जूनला मंगळ अष्टमातील मेष राशीत प्रवेश करेल. उष्माघात, फोड, फुटकुळ्या यांचा त्रास सतावेल. तसेच पोटाचे विकार बळवतील. 14 जूनला हर्षल वृषभ राशीत म्हणजेच आपल्या भाग्यस्थानात प्रवेश करेल. बुध, शुक्र यांच्या सहयोगाने महत्त्वाचे निर्णय आत्मविश्वासाने घ्याल. याचा पुढील काळात खूप चांगला उपयोग होईल. विद्यार्थी वर्गाला उच्च शिक्षणाच्या नव्या वाटा खुल्या होतील. कष्टाचे चीज होईल. नोकरी व्यवसायात बुध शुक्राच्या साथीने आर्थिक परिस्थिती उंचावेल. बढतीचे वारे वाढतील. नव्या जबाबदाऱ्या पेलाल. विवाह उत्सुक मुलामुलींनी वधूवर संशोधन कार्यात विशेष रस घ्यावा. विवाहित दाम्पत्यांनी एकमेकांच्या सहाय्याने वैयक्तिक उत्कर्ष साधावा. हवेतील प्रदूषणामुळे श्वसनात मात्र त्रास होईल.
तूळ रास. जून अखेरीस मंगळ सप्तमातील मेष राशीत प्रवेश करेल. धैर्य वाढेल. अन्यायाविरुद्ध आवाज उठवाल. विद्यार्थी वर्गाला अभ्यासातील महत्त्वाचे टप्पे पार करताना विशेष लक्ष केंद्रित करावे लागेल. हर्षल अष्टमातील वृषभ राशीत प्रवेश करेल. चालू कामात अडथळे येतील. नोकरी व्यवसायातील अडथळे दूर करता करता दमछाक होईल, पण टक्कर देण्याची हिंमत मंगळाकडून मिळेल. विवाह उत्सुक मंडळींनी घाईघाईने निर्णय घेऊ नयेत, सबुरीने घ्यावेत. विवाहित मंडळींनी जोडीदारासह थोडे जुळवून घ्यावे. शब्दाने शब्द वाढवण्यात काही मजा नाही. गुंतवणूकदाराच्या मदतीला भाग्यातील बुध आणि शुक्र असल्याने तोटा होण्यापासून बचाव होईल. एकंदरीत तणावपूर्ण वातावरणाचा तब्येतीवर परिणाम दिसेल. वृश्चिक रास. 14 जूनला हर्षल सप्तम स्थानातील वृषभ राशीत प्रवेश करेल, तर त्याच दिवशी मंगळ षष्ठ स्थानातील मेष राशीत प्रवेश करेल. दोन्ही ग्रह बलाढ्य आणि मोठे ऊर्जास्रोत आहेत. आपल्याला भरपूर ऊर्जा देतील. अन्यायाविरुद्ध आवाज उठवाल. मोठी चळवळ सुरू कराल. विद्यार्थी वर्गाला अभ्यासातील तंत्रज्ञानाचे आकलन चटकन होईल. भाषा, परदेशी भाषा यांच्या अभ्यासात मन रमेल. नोकरी व्यवसायात आपण स्वतः पुढाकार घेऊन काही महत्त्वाच्या मुद्द्यांना वाचा फोडावी. तसेच निर्णय प्रगतिकारक ठरेल. विवाह उत्सुक मुलामुलींच्या संशोधन कार्यास यश मिळेल. विवाहित मंडळींनी नाते जोपासावे व खुलवावे. एकमेकांवरील विश्वास दृढ करावा. गुंतवणूकदारातील मोठी गजल मारू नये. उष्माघात, ताप, सर्दीचा त्रास सहन करावा लागेल. धनुरास. 14 जूनला मंगळ आणि हर्षल यांच्या राशीत बदल होतील. मंगळ पंचम स्थानातील मेष राशीत प्रवेश करेल. हर्षल षष्ठ स्थानातील वृषभ राशीत प्रवेश करेल. आपल्या म्हणण्याला, मुद्द्याला आणखी जोर येईल. इतरांवर छाप पाडाल. विद्यार्थी वर्गाने शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीपासूनच शिस्त अंगी बाळगावी. आवडीच्या अभ्यासक्रमात विशेष प्रगती कराल. शैक्षणिक संस्थांचे पाठबळ मिळेल. तसेच नोकरी व्यवसायातील आपले निर्णय जास्तीत जास्त लाभदायक ठरतील. वरिष्ठांकडून याची चांगली पोचपावती देखील मिळेल. विवाहित दाम्पत्यांमध्ये सहजीवनाचे सूर जुळतील. एकमेकांच्या सगळ्या गोष्टी पटल्या नाहीत तर जुळवून घेणे महत्त्वाचे असते. उत्सर्जन संस्थेवर अतिरिक्त ताण येईल. वैद्यकीय सल्ला अवश्य घ्यावा. मकर रास. 14 जूनपासून हर्षल पंचम स्थानातील वृषभेत प्रवेश करेल. अद्ययावत तंत्रज्ञानाच्या शिक्षणासाठी चालना देणारा असा हा राशी बदल आहे. जमीन, जुमला, मालमत्ता, प्रॉपर्टी याबाबतच्या गोष्टींना पुष्टी मिळेल. खरेदी विक्रीच्या दृष्टीने नव्या संधी उपलब्ध होतील. विद्यार्थी वर्गाने घेतलेले कष्ट फळास शिकण्यासाठी प्रवेश मिळेल. नोकरी व्यवसायात स्वतःच्या हिमतीवर अडथळे पार करत यशाचे झेंडे फडकवाल. हार मानणाऱ्यातील आपण नव्हेच. कठोर परिश्रम आपल्या रक्तातच भिनलेले आहेत. विवाह उत्सुक मंडळींनी सुयोग्य जोडीदार मिळेल. कुंभरास. 14 जूनपासून हर्षल चतुर्थातील वृषभ राशीत प्रवेश करेल. तसेच मंगळ तृतीय स्थानातील मेष राशीत प्रवेश करेल. हिंमत आणि आत्मविश्वास यांच्या बळावर अनेक कामे यशस्वी पूर्ण कराल. साडेसातीमुळे विलंब झाला तरी चिकाटी टिकवून ठेवाल. विद्यार्थी वर्गाने नव्या शैक्षणिक वर्षात सुरुवातीपासूनच कंबर कसून मेहनत घ्यावी. शनी कर्मकारक ग्रह असल्याने मेहनतीचे योग्य फळ देईल. नोकरी व्यवसायात आपले मत ठामपणे मांडाल. हितशत्रूंना दणदणीत शह द्याल. विवाह उत्सुक मंडळींना गुरुचा राशी बदल तितकासा अनुकूल नाही, त्यामुळे धीराने घ्यावे. विवाहित दाम्पत्यांचे सहजीवन विश्वासाच्या पायावर खुलेल, भरेल. घर मालमत्तेसंबंधी व्यवहार फलदायी ठरतील. ओटीपोटाचा त्रास वाढेल. मीन रास. 14 जूनपासून हर्षल तृतीयेतील वृषभ राशीत प्रवेश करेल. आपल्यातील धाडस वाढेल. नवे करार करताना नियम, अटी, छुप्या गोष्टी यांचा बारकाईने अभ्यास करावा. विद्यार्थ्यांना नव्या शैक्षणिक वर्षात नवा जोश येईल. अभ्यासातील शंका वेळच्या वेळी दूर कराव्यात. पालक, शिक्षक, मार्गदर्शक आपल्या पाठीशी उभे आहेत. नोकरी व्यवसायात जुन्या संबंधित व्यक्तीशी गाठभेट होईल. भावी जीवनात याचा लाभ होईल. विवाह उत्सुक मंडळींना सुयोग्य जोडीदाराच्या निवडीसाठी ग्रहबल चांगले आहे. विवाहित दाम्पत्यांचे सहजीवन चांगले असेल. एकमेकांच्या साथीने महत्त्वाचे निर्णय घ्याल. घराच्या मालमत्तेच्या कागदपत्रांची तपासणी करावी. कायदेशीर गोष्टी वेळेत पूर्ण कराव्यात. खांदे, दंड आणि छाती यांचे आरोग्य जपावे. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, shri swami samarth. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. Short time quotes ला सबस्क्राईब करा. धन्यवाद. shri swami samarth.